सर्वांना नमस्कार करतो. आजवर जे काय झालं काही समजलं नसल, कोणी अज्ञानपणामध्ये कोणी जवळ आलं नसल, पण आज या इथं तुम्ही ओळखणार खरे जर असाल आता बाबा त्याचं नाव घ्याले आणि धर्माची गोष्ट जे आता काढली हे इतके माणसं का लढले सांगा. चमत्कार ही आहे खरी भारताची संस्कृती. या मावल्याला काय ज्ञान आहे, काय संबंध आहे, गड्याला काय संबंध आहे, मला काय संबंध आहे, याला म्हणतात Atmagyan. ह्या आत्माचे शब्द हा म्हणून प्रत्येक आत्मा लढा लागला. आपण आजच्या हो का आता पहा चमत्कार. आता तरी अज्ञानपणा का आणि टिंगलं एकूण एकाचे सोडून द्या. का लढले माणसं विचारता. आता तरी भरम काढा, आता तरी पुढे हाच उपदेश नका करू ना असा वृक्षात. या माणसाचे जेवढे लढायले तुम्ही याचा सुद्धा टिंगल करसाल. साधू संतांची निंदा केली त्याची वाचा पंगू झाली. आता तोंड वाकडी व्हायले, कमला चालल्या, तोंड वाकडी व्हायले. हे एकनाथाचा शब्द आहे, एकनाथ महाराजाचा शब्द आहे. साधू संतांची निंदा केली त्याची वाचा पंगू झाली. आता जे काही लुळे खोले आंधळे गर्भामध्ये जर निंदा करसाल मावल्यावर तुमचं लेकरू खुळं लुळं झाल्याशिवाय राहणार नाही. हे निंदा निंदा कपट हेच माणसाचा शत्रू आहे. गर्व अभिमान कपट कल्पना वासना मोह लोभ हे माणसाचे दुश्मन आहे. आणि आम्ही याच्या संगत व्यवहार करायला लागलो आणि आत्मा तसा राहिला, ते आत्मा लढायला लागला तुमचा. आता ओळखा का लढतो आत्मा, हे काय समजलं त्या मावल्याला? कुणाला लढायला इतके माणसं, पण आत्माला जाणीव आहे की आम्ही आजवर जंगलामध्ये पडून होतो आणि आता हे शब्द आत्मा जागी झाला, त्याला उठा उठा म्हणले, हे आत्मा लढा लागला. हे कसा समजला याला? काही माणसं लढले नाही पाहायला तिकडं, ते ते कोण आता ओळखा. त्या लोकांना तरी की आम्ही किती मागाव. या परिसरामध्ये मावळ्या लढा लागल्या, ज्याला भाषा येत नाही ते लढा लागला आणि आम्ही टुकूटुकू पाहिलं म्हणजे आम्ही काहीतरी वेगळ्या हो. ओळखा, हे Atmagyan, याला Atmagyan म्हणतात. आध्यात्मिक ज्ञान म्हणजे आधीचा आत्मा आणि आत्माला ज्ञान, या आत्माचे डोळे उघडले. इतकंच ओळखून घ्या. या परिसरामध्ये आज चमत्कार पहा. हे नुसतं आत्मावर बोलले आम्ही. गायताण्याचा काय संबंध आहे, पापाचा आणि पुण्याचा काय संबंध, आत्मा का लढायचा आता? एवढंच आता केरामेरीमध्ये तुम्ही हे चमत्कार बघून घ्या.
हे भाषा त्या आत्माला कशी कळाली? का लढायला लागला? कोणी मारलं नाही, त्याला शिवा दिला नाही आणि मी स्वतः लढलो. याला Atmagyan आहे. म्हणजे आत्मा सर्वांमध्ये समान आहे. आजवर आपण आत्माला विचारलो नाही. ध्यान ध्यान मध्ये कोणतं ध्यान नाही, कुठं ध्यान नाही तुम्हाला. ध्यानाबद्दल बोलतो तुकाराम बाबा काय म्हणा, क्षणोक्षणी हाती करावा विचार तरावा पार बहु सिंधू. हे तुकाराम बाबा, मी काय म्हणालो, ध्यान करा. क्षणोक्षणी हाती म्हणजे शब्दा शब्दाला पावला पावलाला विचार करा. आता याच्याबद्दल सांगतो ध्यान. चहा करायला ध्यान लागत नाही. आणली पट्टी पुडा टाकता का? किलोभर साखरे आणला की टाकता काय? आणि कपडा नेसायला कुठे नेसता काय? ध्यान कुठं नाही हे कुणा सांगलं नाही. मग हेच आहे क्षणोक्षणी हाती. हे जर आपण केलं म्हणजे पाप काय, पुण्य काय, हित काय आहे, घ्यात काय आहे, सुख कुठं आहे, दुःख कुठं आहे, देवाच्या हातात नाही, कोणाच्या हातात, तुमच्या दोन्ही हातामध्ये. या हातामध्ये पुण्य आहे, या हातामध्ये पाप आहे. पाप पुण्य करून जन्मा येतो प्राणी, न देवनी हानी केली. हे आम्ही भटकत गेलो. देवा दाखवले तिकडे देव आहे, इकडे देव आहे, ते मंत्र आहे, ते मंत्र आहे, आमचा तुमचा भेदभाव झाले. या भेदामध्ये आपलं भारत बुडून गेलं. खरी भारताची संस्कृती आता जे बाबांनी बोललं, कोणते चार वेद सहा शास्त्र अठरा पुराणांना. बरं, या लोकांना वाचन नाही, मला वाचन असेल, याला वाचन असेल, हे माणसं लढले काढानी माणसं, आत्माला ज्ञान आहे आणि आपण आजचं नाही. आणि अनाजी ज्ञान सुद्धा सृष्टी निर्माण झाली तेव्हा शंकर पार्वतीपासून हात माणसं तीन आले होते, ब्रह्मा विष्णू महेश, तीन प्राणी, लक्ष्मी सावित्री पार्वती, हेच अवतार आपला. पण आपल्या स्वतः आपला आत्मा याला विसरलो. आता या लोकांना हे शब्द कळाले की आम्ही आता जे माणसं लढले हे आम्ही आजचे नाही, खरंच आम्ही काही जुने आहो. आणि आमचा आत्मा काय म्हणाला, माझ्याकडून गुन्हा झाला आणि आज आमचा कोणी कैवारी भेटला नाही, कोणी आनंद हे आत्मा आनंद हे लढा लागले का हे आनंदाच्या डोही अनंत तरंग, म्हणजे समुद्रामध्ये लाटा निघतात आणि समुद्र हलून जाते असा, आणि जिथल्या तिथंच लय होते. तसा एक आनंदाचा डोह म्हणजे आपल्या शरीरामध्ये आनंद, दया, क्षमा, शांती, तिथंच देवाची वस्ती. मंदिरात नाही तुमच्या आता हे पाहायला लागले. लढणं, हसणे, बोलणे, खुश होणे, दुःखी होणे तुमच्याच मनामध्ये. त्या मंदिरातला मूर्तीचा तुमचा काय संबंध आहे? ह्याच देह हाच मंदूर आहे.
आता हे चमत्कार आहे. याच देही याच डोळा, पण महात्म्याची गरज आहे. आज Atmagyan म्हणजे भारताची खरी संस्कृती आता सांगली, यानं जीवावरच बोललं, कोणाला काही म्हणलं नाही. पण इतके माणसं हल्ले आणि पाहणारे देखील त्याचा देखील आत्मा जागृत झाला की हे काय हे हे आहे आध्यात्मिक ज्ञान आहे. आता ते दादाबाबांना सांगलं की हे बाबा कुठं नाही, आत्मा आणि तुम्ही आम्ही एकच आहोत. तुम्ही करा आनंद बाबाजी, पण मी तुमच्यामध्ये आहो. जरी तरी काशी पाशाने भरून बोलला, तुमच्यामध्ये नाही. रामा मायबापाच्या पोटी जन्म झाले, कृष्ण मायबापाच्या पोटी, मी बी मायबापाच्या पोटी, आणि तुम्ही खाली बसलेले बदला तुमचा जन्म आहे का? चुकलं की नाही तुमचं? अरे तुमच्या जन्माचा पत्ता नाही तुम्हाला. कृष्ण कृष्णाचे मायबाप वेगळे होते, रामाचे वेगळे होते, आणि माझे मायबाप काही वेगळे, काही डोळे कानं पाहिजे वेगळे होते का? तुमचा किती भारत बुडाला, हे अभिमान करा तरुण मुलाचा. किती बुडाले तुम्ही, तुमची ओळख नाही, जन्माची ओळख नाही. फुलाजी बाबा देव आहे, शाही बाबा देव, तुम्ही तुमचा जन्म कुठून आहे सांगा? डोक्यातून. या फुलाजी बाबाचा, कृष्णाचा, रामाचा जन्म मायबापाच्या पोटी झाला, तुमचा कोण खून झाला? असं ठरलं हे ठरवलं घेतलं की नाही तुम्ही? आता त्या लोकांना ठरवलं आणि तुम्ही मान्य केलं. धन्य धन्य फुलाजी बाबा, अरे तुमचा जन्म. मग तुकाराम महाराज म्हणा, जन्माचे ते पुढं पाहावे शोधून, दुखाचे कारण जन्म घेणं. आता दुःखामध्ये पडले की नाही? कुठं तुमचे देव सांगा? भरमात पडले की नाही तुम्ही? जन्माचे मुलं पाहावे शोधून, दुखाचे कारण जन्म घेणं. मी कुठं होतो, कशाला आलो, करायचं काय? आजवर होतो स्वर्गवासी आलो याच कारणाशी. कोण या? हे शब्द तुकाराम बाबाचा आहे. आजवर होतं स्वर्गवासी आलो याच कारणाशी. आता हे शब्द ऐकला, भजन म्हणलं मी. आता माणूस तरी माणसासाठी शब्द आला. मग एक चोरी करायला, एक रंडीबाजी करायला, एक खून करायला लागला, एक भजन करायला, एक मायबापाला मारायला लागला. म्हणलं हे काय असं नाही, काहीतरी बाजूला आहे. हा शब्द संताचा खोटा मानू नका, त्याच्या पाठीमाग अर्थ असते. हे मी काही दिवस म्हणलं. त्याजवर होतो स्वर्गवासी, आजवर देवास्करणावरून फिरण्यात आलं, आकाशाने फिरलो. मला याचं स्वर्गात तर काही नाही, मग आणि कोणतं स्वर्ग आहे? पुन्हा आता मला हे कळालं, याला स्वर्ग म्हणतात. या डोक्षाला स्वर्ग म्हणजे ते म्हणतं स्वर्ग नाही, या डोक्षाला साधू संतांनी स्वर्ग म्हणलेला आहे. हा पृथ्वी आहे, ही पोकळी आहे आणि हे आकाश आहे. आणि तीन गुण आहे. तीन गुणाला ब्रह्म विष्णू महेश अनेक नावं दिले, याचा मूर्ती बसवल्या.
हे कळालं मला. मग आपला पित्याच्या डोक्षामध्ये होतो, या आकाशामध्ये होतो आपण. आणि याच कारणासाठी पित्याचा जीव आईच्या गर्भामध्ये गेला जलरूपानं आणि नऊ महिन्याच्या नंतर त्यानं निराकार होतो आपण. हे सगुण रूप शरीर घेऊन सनी मानवाचं रूप घेऊन आलो. दादा रावणाचे पुरावा दिला, हे पुरावा सांगतो तुम्हाला, कोणी आत्ता नाही. आणि तोच आपला अंश आहे माणसाचा. जेवढा प्राणी आहे की माणूसच नाही, पण या माणसाला या माणसाला याची जाणीव घेता येते, जाणीव घेता येते. आणि स्वतः जाणीव घेऊन आपण तर म्हणजे दुधात तारावे, आपण चालले ते न वर्णवे, जे जे आले अंगात ते ते लोका सांगा. हे मला अनुभव आले, तुम्ही वर्णन करायले आणि तुम्ही या गादीवर बसले आता आहे का नाही? समाज आज जाग्यावर आला, म्हणजे आत्माची ओळख झाली. हे आज ते लोपलं होतं ज्ञान, पण आता इथंच पहा तुम्ही या मावल्याला काय ज्ञान आहे ते जीवाचं. आपल्या लेकरापुटच पाहायच्या, लेकरं तर सगळं साधं कुठं गेले नाही, हरपले नाही, पण जीवाच्या गोष्टी निघल्या धर्माच्या तसं माणसं लढा लागली. हे याला म्हणतात ज्ञानदृष्टी. इंद्रियाला कळालं नसेल पण आत्मानं ओळखून घेतलं की माझा खरं धर्म माझा आहे, म्हणून हे लढा लागले की आम्ही काय केलं, नवऱ्यासंग नीट वागलो नाही. हे बाया गडी म्हणत, पण आत्मा म्हणाला की मी सत्यानाश करू तुला न ओळखतानी. हे आजचा गोष्ट आहे. आत्मा आजचं नाही, हे स्वतः जाणीव झाली आणि आलो तिथून जायचं. जळीचे लवण जळीचे मिरे, म्हणजे पाण्यापासून, समुद्राच्या पाण्यापासून मिठाचा खडा झाला, ढेकळं एवढा फोडता तुम्ही जाऊन पाहिलं समुद्राच्या काठाला, म्हणजे पाण्यापासून आकार झाला आणि पाण्यामध्ये आपण मीठ टाकलं का पाणी होऊन जाते, सर्वाला अनुभव आहे. तसं आपणाला पहिला बी पाण्याचा जन्म होता, पित्याच्या वीर्यापासून पाणी होतं आणि ते जसं पाण्याचा खडा झाला मिठाचा एवढा मोठा, तसं त्या पाण्यावर आटून जमीन हे खडा तयार झाला. आणि जाते वेळेला आता जसं आपण पाण्यामध्ये टाकला का त्याचा आकार बिडून गेला आणि पाण्यामध्ये मिळाला, तसं आपला निराकार स्वरूप आहे. मरते वेळेस हा देह असा ठेवायचा आणि आजपासून ओळखून जिथून आलो त्या आत्माची संघटना करायची निराकाराची. आणि असं मरताने नऊ महिने बंधाचा सूक्ष्म श्लोक केल्यात हाय पत्ता हाय का पत्ता तुम्हाला? देवदेव करायला लागले, हे संतांचे शब्द आहे. दुधाची उत्पत्ती कोण केली बाळा, वाढवे शिरपती सवे दोन्ही. या मावल्याला तरी माहीत आहे का? वाडकोत बाकाजीनं म्हणलं, यायला तरी माहीत आहे का?
गर्भीण राहिली, दूध आलं, पण हिला माहीत आहे काय हे? हे तुकाराम बाबांना विचार केला, उत्पत्ती कोणा केली बाळा, वाढरे शिरपती सवे दोन्ही. म्हणजे आपल्या पुढे गाय आहे, गाय आहे ना, जशी गाय ते वासरू मोठं होत चाललं तसं तसं तिच्या कासामध्ये दूध येत चाललं महिन्या महिन्याला. आणि ज्या दिवशी गाय जन्मली आपल्या पुढे, गाय जन्मली त्या दिवशी गाय चाटत राहते, आपण तिथं राहतो धुण्या गिण्यासाठी. ते वासरू चाटते चाटते आणि असं करत करत फिरते, उठते उठते इकडं तिकडे हिंडते, असं ते असं करते. कुणं सांगलं? केवढा चमत्कार आहे, केवढा चमत्कार आहे ते वासरू असं असं त्या जीवाला देखील, म्हणजे जीव आत्ता नाही, लांबून त्या वासराला देखील माहिती आहे की माझं दूध इथं कुठंतरी आहे. सांगा तसं देव सगळं करते, सगळं करते. म्हणजे ह्या बाईनं दूध तयार करता येत नाही, बाईला दूध तयार करता येत नाही. या बाईच्या जीवानं या लेकरासाठी त्या जीवानं देव दूध तयार केलं आणि तेच लेकरू भाकरीला लागले की दूध आटून जाते. या बाईनं आटवलं का आपण मग त्यात आटलं. हा ईश्वर आहे, परमेश्वर सगळं करते, सगळं करते, देव करते. म्हणजे आत्मा जीवापासून जीव तयार व्हायला लागले. वळखा पित्याचा जीव इथं पृथ्वीवर जात्याला पृथ्वी म्हणलेलं आहे, माताला पृथ्वी म्हणलेलं आहे. आजोर होतो स्वर्गवासी आलो याच कारणाशी. त्या पृथ्वी म्हणजे माईच्या गर्भात जाऊन नऊ महिन्याच्या नंतर आपण सगुण रूप घेऊन आलो. सगुण आणि निर्गुण, सगुण म्हणजे शरीराला म्हणतात, निर्गुण म्हणजे आत्मा, त्याला आकार नाही. पण लढायला, हसायला, चालवायला म्हणा दुसरी गोष्ट आहे. न सांगितला सरी करे सरी काम. देवाला सांगायची गरज नाही म्हणा, पण सगळं काम करते. म्हणजे पा पायाला टक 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 इकडं सांगायले का तुम्ही? नाही. हे, हे डोळे आपण मग त्या पाहायला येत आहे, कान आपण मग ते ऐकायला तर न सांगितला करे काम. देव म्हणजे कोणता? आत्मा. आणि आत्मा गेला की त्याला लाकडावर टाका ना, काही इकडं तिकडं पाहते का? मग आत्मा आता किती काम करायला आपला. न सांगितला करे काम. हे डोळे पाहिले, कान ऐकायले, श्वास घ्यायला चालला, शब्द बोलायला लागला, लघवी आली की जाय म्हणते तिकडं. न सांगितला करे काम. देव म्हणते म्हणजे आत्मा. आता तरी लक्षात ठेवा बापू जरा, आता तरी लक्षात ठेवा, देव सगळं काम करते हे सत्य. पण त्यांना शरीराचं गुत्त घेतलं, शरीराचं गुत्त घेतलं, त्याचं तुमच्या खाण्यापिण्याचं कपड्याचं नाही घेतलं, पापा पुण्याचं घेत नाही, तुम्हाला भोगा लागतंय. तुम्ही शरीर तयार केलं, शरीर तयार केलं, त्याचं गुत्त त्यानं प्रत्येक किडा मुंगी सुद्धा गुत्त घेतलेला आहे. की देव देते म्हणून असं म्हणू नका, त्यांना पिंड सांभाळायचं कार्य त्याचं आहे. हे दररोज ऐकणं सोडणं सरणं झाड झोड मधातल्या घरातले त्यांना गुत्त घेतलंय, पण कपडा नेसायचं तुमचं काम आहे बरं. देव कपडा नेसवत नाही. तुम्हाला पैसे आणावं लागेल, ज्वारी दळावं लागेल, चूल पेटवावं लागेल, भाकर करावं लागेल, तुम्हाला खावं लागेल, पण देव तुमच्या तोंडात घालणार नाही, हे माझा विश्वास झाला. फक्त त्याचं काम बदली गेल्यावर जिरवायचं त्याचं काम, आणि रस्ते केले तिकडे तिकडे मोकळे करायचं. पण पापा पुण्याचा तुम्हाला देव जर घालत नाही, कपडा नेसवत नाही, लाजसाठी तुम्हालाच करावं लागेल हे. मग तो ईश्वर आत्मा परमेश्वर पांडुरंग निर्गुण निराकार अविनाशी अखंड अमर जगन्नाथ. जगन्नाथ म्हणजे मूर्ती बसवली कुठं? परळीला. जगन्नाथ जगाचा नाथ म्हणजे आत्मा, ईश्वराचा नाथ म्हणजे आत्मा, नारद म्हणजे आत्मा, नारायण म्हणजे आत्मा, पांडुरंग म्हणजे आत्मा. ए कुठाच देव तुमच्या आता? हे Atmagyan हे भेटलं, समजलं आता सर्वाला. पण आता आणि टाकाचं माझं काय जाणार आहे, पण टाकत नाहीच कोणी याला. सुखच पाहिजे तुम्हाला. आणि पहा थोडंसं सांगतो आता एक शब्द, म्हणजे आम्ही धर्म पालन करा लागलो, धर्म पालन आहे, पण किती आहे? बालीचा बाप आणि बाल्याची माय आणि बाल्यान बाली, होंडन बांड, म्हणजे एवढ्यावर प्रेम आहे. हाय भूतदया गेली नाही, पण किती आहे? मर्यादा ठेवलं तुम्ही, हे मर्यादा ठेवलं. पशु पक्षाला देखील माया आहे, तर माणसाला नको माया आहे का? पण या माणसाला नुसत्या लेकरापुरतं बायकोपुरतं करायचं नाही. हे रक्तदान आहे, समाजासाठी दान करा, देशासाठी दान करा, गरीबा गरिबासाठी दान करा. रक्त बायकोसाठी लेकरासाठी माया आहे, हे सत्य आहे. इतक्यामध्ये बिघडलं माणसाचं. सम समान हे करा तुम्ही. माझा गाव आहे, हे सरपंच पाच वर्षासाठी आहे, माझा गाव आहे, कुठं दुखणं झालं, कुणा सांगलं बाईनं फलाने निघली, पहाटे जाऊन उठून जायचं का आहे, फोन करायचं, जाय घेऊन डॉक्टर. अरे त्याला कोण पाडल?
मंत्री जर घरोघर जर पाहिजे जाऊन या देशामध्ये आपल्या भारतामध्ये तकलीफ कोणाची, त्याला कोणी बारा वर्ष पाडून नाही मला जन्मभर मला विश्वास आहे. आज हे मी आज तुम्ही मला बाबा म्हणा लागले, हे माझं कर्तव्य आहे, उघडं आहे. आता पाडा मला, आता इथं म्हणा बाबाजी खाली उतरा, पुसल्याशिवाय खाली उतरणार नाही. मंत्री येऊ द्या, चुकी सांग मी उतरतो. मग वागण्याला आहे का पूजाला आहे? नुसतं फोटो पूजा केल्यानं आहे का वागण्यानं आचरण आहे का पूजा केल्यानं होते, पाया पडल्यानं होते? नुसतं दान द्यायचं, एक रुपया द्यायचा पाच रुपये वसूल करायचं, हे पुण्य आहे का तुमचं? याला काय म्हणतात, आवळा द्यायचा बेल पाडायचं. इकडून आवळा द्यायचा खायासाठी, खाली गठोड्याचं इकडं एक रुपयाचं द्यायचं दहा रुपये काढून घ्यायचे. हे अधर्म आहे. गोड बोलून फसवणं हे धर्म नाही. आता तुमच्या पुढे तुम्हीच म्हणाला की पन्नास वर्षापासून बाबा आम्ही पाहिलो, असा जर सरपंच वागल, असा पाटील वागल, तुम्ही पाडसाल सांगा? मग आता तरी शिका. नुसतं फुलाजी बाबा फोटो पूजत बसू नका. तुमच्या गावासाठी, तुमच्या गरिबासाठी भेट ठेवू नका. देवा धर्मामुळे झाले घरादाराचे वाटोळे. गाडगे बाबा म्हणला या देशाचं वाटोळं देवामुळे झालं. कोण्या राष्ट्रामध्ये देव धर्म पत्ता नाही, कोण्या देशात नाही, भारतामध्येच आहे. जाती जातीचे देव, जाती जातीचे बाबा. पुन्हा मी विचार केला बाबा लोकांवर एक जातीभेद होते. मग आम्हामध्ये जन्मला की मुमसाज बाबा आमचा, आमच्या जातीचा बाबा, आमच्या जातीचा बाबा. ह्या काय झालं आता, ह्या जातीमुळं भेदामुळं कोणी जवळ येऊ दिलं नाही. एक माणूस जन्मला महात्मा, त्यांना आपलं देव मानले, तर यायला देव मानले पण त्यांना दुसऱ्याला देव म्हणून सांगलं नाही. तुमचे गळे कापले. ज्या समाजात बाबा जन्मला त्यांना आपल्या जातीचाच काटा काढला. लक्षात ठेवा. अंधाचा बाबा झाला, बा अंधालाच खाल्लं. मराठ्याचा बाबा झाला, मराठ्यालाच खाल्लं. इथं कोणाचंच काय गेलं नाही. मग तो देव झाला. आता मी सांगालो माझ्या देवा कृष्णाला तुकाराम बाबा संतांना सांगलंय की नुसते आपल्या लेकराचा देव नाही. आता जे भाषण केलं, जळी तळी काष्टी पाषाणे भरून उरला या महापंचभूतापैकी. हे पंचतत्व तरी कळतात का आता? पृथ्वी, आकाश, अग्नी, वायू, जल याला हे कुणामध्ये नाही. कोण महार, कोण मा, कोण बुध, कोण गोण, कोण फुलाच्या अंधाचा दाखवा कोण्या ग्रंथामध्ये याच्या निशाणा. मग आमची दिशाभूल झाली का नाही? हे पाच तत्व कुणाच नाही, तर कोण्या देशामध्ये नाही, तर कोण्या गावात नाही, कोण्या पाप्यात नाही, कोण्या चढात नाही. हा असा जर महात्मा असा या पाच तत्वापैकी तो खरा संत महात्मा मानातच पुढे. लेणं घेणं माळी तिळे फसवणुकी झाली देशाची. काय भेटलं तुम्हाला? हे असे राहा. वारा म्हणते काय या अंधाचा आहे की छकडे खाल्ला याच्यामध्ये राहत नाही म्हणून हवा म्हणते का, विहीर म्हणते काय, समुद्र गंगा म्हणते का, ए माझ्यामध्ये पाय टाकू नको तू, तू फलाना गदळ आहे. या महापंचभूताला साधू संतांना देव म्हणले आणि हे जातीवर घातले आणि वाटोप केला आणि देव झाले. पण आता तरी हे समजलं की नाही, आता तुम्हाला समजलं की खरंच आपल्या भारताची काहीतरी दिशाभूल झाली. पण आता तुम्ही जाग्यावर आले, समजलं आणि आता रुकत नाही. पण भेद काढा. तुकडोजी देखील म्हणा, देवाचा मार्ग कोणताही संत लागला नाही. गौतम बुद्ध जेवढे जेवढे महात्मा झाले, दुष्टाचा सहार केला आणि गरीब गुराचा अज्ञान लोकाला मार्गावर सन्मार्गावर आणले. हे सत्य. हा तुकडोजी आपला माणूस द्या, माझा माणूस द्या, पण माणूस व्हावे भला, असला तसला माणूस नको मला. देव मागला का माणूस मागला. आणि मी काय सांगायला, माझं माणूस आहे मला माणसं, पण भेटत की नाही की अजून तरी मला भरोसा नाही. येदोळ तर भेटलाच नाही, पण आताही बी भेटते की नाही की तुकडोजी असाच म्हणून मेला आणि रामासारखे मेले, कृष्णासारखे मेले आणि अखेर त्याच्या हिशाला काय नाही, <laughs> दुःख चालू झालं. तरी पण काही हरकत नाही. जगाचं भलं जर होत असेल, हा रक्तदान करा तुम्ही. हे मिंट्री आहे, लेकरं बाळा सोडून जाते आणि तिकडून सेना झाली की नाचतात. असे बलवान हा देशासाठी देश सांभाळा, धर्मही पाळा. नुसते बायको लेकरं कुत्र्यासारखं ती डुकरी पंधरा सोळे पिल्ले घेते, एकलीच पोचते आणि वाघ आला तर सामना घेते. तुम्ही वर्षाला दोन वर्षाला एक लेकरू होते, दोघं सांभाळतात. काय कमाई केली तुम्ही, हे लक्षात ठेवा. असं वागू नका. माणूस बना आणि दुसऱ्याला माणसं बनवा, हे आहे धर्म देशाचा. एकूण एका सहाय्य करू, सुमार्ग धरू. तुम्ही दारू सोडा, दुसऱ्याला सोडायला लावा. दोघं गावामध्ये नवीन मुलगी येते नांदायला, शेजारी झगडे होतात, तुम्ही जा पहा. बाईनं जायचं, मुलीत गुन्हा आहे का सासूत गुन्हा आहे, या मुलीला का त्रास व्हायला, जे खरं असेल त्याला न्याय देणं, याला म्हणतात भारताचा धर्म. नारळ फोडायचा, होऊ द्या काही, आपल्याला काय करायचं म्हणत फुलाजी बाबाला, आपल्याला काय करायचं, महापाप आहे, हे धर्म नाही. त्याचं निरीक्षण करणं आणि अज्ञान अज्ञान आहे त्याला सुज्ञान बनवणं, आणि लोकांवर अत्याचार करत असेल त्याला मना करणं.
हे धर्म आहे, धर्म दुसरा नाही. एकूण एका सह्य करू प्रत्येक प्राण्याला आपणाला हा ईश्वराचा बगीचा आहे. आणि माळी, तुम्ही माळी म्हणतो, बगीचामध्ये माळी करते, सांभाळायचं माळी, माळ्याचा धंदा का शेती आपण करतो आणि नोकर छिटको सांभाळायसाठी, पण तुम्हाला नुकसानी करायला वाटायला लावलं नाही या प्राण्याला. प्रत्येक प्राण्याची भूतदया हे धर्म. लेकरा जसा प्रेम करता, जैसे पुत्राशी तैसे दास आणि दासी. उतरून बोलू नका, तिथं सुखदुःख पहा, काम सांगा पण रीतीनं सांगा, हे आहे धर्म. टोचून बोलू नका, कमी समजू नका माणसाला. सर्वांमध्ये सारखं समान आहे काय परमेश्वराचा. तर तुम्ही जागृत झाले आता, हे उठा जागे व्हा. आता जे म्हणले तुकडोजी म्हणा, उठा गड्यानो अरुण उदय झाला शंगुरूच्या बोधाचा. तुकडोजी उठा, हे काय उठा, मी म्हणालो उठा. आध्यात्मिक अरुणोदय जीवन जागृती, माझ्या पुस्तकाचं नाव आहे आध्यात्मिक अरुणोदय. म्हणजे आधीचा आत्मा त्याचा दिवा अरुणोदय, म्हणजे सूर्याला अरुण म्हणतात. ते उठा, आधीचा जे ज्ञान होतं याचा सूर्य उगवला आणि उठा जागे व्हा. आध्यात्मिक अरुणोदय जीवन जागृती म्हणजे उठा, माझ्या पुस्तकाचं नाव आहे. आलं आता तरी लक्षात ठेवा, सांगा आध्यात्मिक अरुणोदय, उठा, आधीच्या आत्माचा सूर्य निघाला, आता झोप घेऊ नका. या पाहिजे जागे झाले आणि होणार. हे आहे मानव धर्म. सर्वाला हक्क आहे, अधिकार आहे. पूजेचं काम आहे. पूजा म्हणजे काय? खुश करणं. पूजा म्हणजे खुश करणं. आपल्या मायबापापासून माता पिता गुरु बंधू तोच करता शिंदू पांडुरंग. इथून सेवा करत जा. पूजा नाही, सेवा म्हणजे त्याला खुश करणं. आणि अडचण नवा आला एखादा मनुष्य येतो कोणी, त्याचं गणगोत नाही, संध्याकाळी चाला रोडनं उभा राहायला, कोणतं गाव फला परभणी, कुठं चालले आशीर्वादला, आधार झाला ना, मग कोणी आहे का नाही, चला घरात शपरी ताना, त्याला झोपी घाला आणि कोरभर भाकर द्या. याला योग्याचा धर्म म्हणतात, बाकी काहीच नाही. आता जे सांगलं हे हे सगळ्याला समजलं आता, म्हणजे जागृती झाली. आता सांगायचं काम नाही, पण आता मात्र हे तुम्ही सांभाळायला आणि आता माझ्यानं फिरणं होत नाही, बस आता तुम्ही सांभाळून घ्या. हे गावं सांभाळ, आपले माणसं सांभाळा या बोधाला. तरी माझे ग्रंथ आहेत पाठीमागं तुमच्या, आणि पहिले हात तिथं कळालं, पण मध्ये काय झालं जाऊ द्या आता. ते मागे पाप केले मानू नका, पुढे आहे ज्या म्हणतो काय एक माणूस आला, माणूस आला, बाबाजी आम्ही लेकरं बाळ गरीब, अन्न खायला नाही, राहायला घर नाही, आणि तुम्ही म्हणता मला परमार्थ करा, आम्ही पापी आहोत, मांस खाणारे, दारू पिणारे. अरे अरे बाबा म्हणा तसं म्हणू नको, परमेश्वर तुला करता येत नाही असं म्हणू नको, तुला भेटून राहिलेला आहे, म्हणजे तुला भेटलेला आहे, म्हणजे देवासाठी कुठं जायचं नाही, तुझ्यामध्ये देखील देव आहे म्हणला. मग त्यानं काय म्हणला, मागे पाप केले मानू नका, पुढे आहे जामीन टाका. आता तुम्ही हे गोष्टी करायले जात पात पापी चंडाळ बाबाला नाही, मी बी तेच काम करायलो. कोणतं? तुम्ही जात म्हणू नका, मी महान महान बुद्ध म्हणू नका, पापी म्हणू नका, स्त्री पुरुष, मी तुमच्या पापाला साक्षी हो. आता हे पहा, तुकाराम बाबांचे शब्द वापरला, हे काम चालू आहे आता. पण तुम्हाला ज्ञान नसल्यामुळे त्याला मी काय करू आता? काय म्हणला तुकाराम, मागे पाप केले मानू नका, पुढे आहे जामीन तुका. आता माझ्या मागे जेवढे मागे मागे आले तुम्ही, आता पाय एवढी जत्रा भरली आनंदाची. हे हे संतांचं ज्ञान जे असते, Atmagyan असते, तर आपणाला तुम्हाला आत्मापासून वंचित केलं. स्वतः हे माझं मला पंचतत्वाचं या ध्यानातून Atmagyan झालं, आत्माचं ज्ञान, Atmagyan झालं, मग तत्वज्ञान झालं, ईश्वराचं ज्ञान झालं आणि विज्ञान. हे या ध्यानातून एवढं आहे. आणि तेरा कोटी पाप करे भजन कर एक घडी. म्हणजे हे काय झालं या भजनाचा अर्थ काय केलं? डाम डुम डाम डुम डाम डुम रातभर मुंडके हलवीत बसले, मांड्या हलवत बसले. सहज कर ध्यान मस्त हो जान भुले तनभर, हेच होईल ते. तुकडून काय सांगलं? भजन म्हणलं. आम्ही प्रार्थना केली, सरळ बसा, डोळे लावा, उठले की झालं. सहज कर ध्यान मस्त हो जान भुले तन मनात हे चालू आहे. किसने तारी चढ़ाया अपनी डाल के माया, मेरे नैनों में अंधी है, मेरे दिल को दिया बुलाई है. ये वाले है. ऊंचा है मकाना तेरा, कैसे मदल मैं चढ़ू, अड़ी खड़ी है चौकी की शस्त्र से मैं लड़ू. देवा म्हणला तू जवळच असल्यासारखं आहेस, पण मग जाऊ कसं? अडी खडी म्हणजे काय? गर्व, अभिमान, कपट, कल्पना, वासना, मोह. हे मला शत्रू मला आडवे हाता. आता याला कोण्या तलवारीने तोडू? मग याला गुरु पाहिजे, सद्गुरू पाहिजे. या बंधनाला नाहीसा करून सने आपल्या आत्माचं ज्ञान होते. हे आत्माचं ज्ञान झालं, हे लढा लागले. याला सांगा की तुमचं भाग्य आहे. ह्या मावल्याला असं सांगायचं, तुम्हाला गुरुकृपा झाली, तुम्ही भाग्यवान आहात, तुम्ही काहीतरी पुण्य केलं म्हणून बाबाचे शब्द समजले आणि ह्या लढा लागल्या. आता मी जास्त बोलत नाही. नमस्कार.